पुढची बातमी पाहूयात. भाजपातील पक्षप्रवेशावरती आता संजय राऊतांनी टीका केली आहे. भारतीय जमवा जमव पार्टीची कमाल आहे असं राऊत म्हणतायत. तर नाशिकमध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल होत आहेत असं सुद्धा राऊत म्हणतायत. तसंच सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये सुद्धा जात असल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे.
एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते. त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. पोलिसांनी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले. की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि 4 दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. हे 4 ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत, हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे, आम्हाला विचारण्यापेक्षा.